देशाच्या शाश्वत आर्थिक विकासासाठी सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांची एक भक्कम व्यवस्था उभं राहणं गरजेचं आहे, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलं आहे. एमएसएमई क्षेत्र देशाच्या विकासाचा आधारस्तंभ असल्याचं त्या म्हणाल्या. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांचा विस्तार करण्याच्या अनुषंगानं देशभरात आज एमएसएमई दिवस साजरा केला जात आहे. यानिमित्त आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. एमएसएमईमध्ये नवोन्मेषावर भर दिला जात असून ग्रामीण क्षेत्रातही एमएसएमई महत्त्वपूर्ण भूमिका निभावत आहेत, असं त्यांनी सांगितलं. एमएसएमई क्षेत्राशी अधिकाधिक लोकांना जोडण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे.
करता भी है. एमएसएमई भारत की विकास यात्रा का एक प्रेरणादायी अध्याय है. देश के स्थायी आर्थिक विकास के लिए एक सुदृढ़ एमएसएमई इकोसिस्टम न केवल महत्वपूर्ण है, बल्कि अनिवार्य भी है. हमारे डेमोग्राफिक डिविडेंड का सबसे अधिक उपयोग इन्हीं उद्यमों ने हो रहा है. इन उद्यमों में अपेक्षाकृत कम पूंजी की लागत पर रोजगार के अधिक अवसर पैदा होते हैं. इन उद्यमों के विषय पर सबसे महत्वपूर्ण बात यह है कि इनके माध्यम से ग्रामीणों और पिछड़े क्षेत्र में रोजगार पैदा होते हैं.
देशाच्या जीडीपीमध्ये तीस टक्के वाटा एमएसएमई क्षेत्राचा आहे, तर उत्पादन क्षेत्रात छत्तीस टक्के आणि निर्यात क्षेत्रात पंचेचाळीस टक्के योगदान हे लघु उद्योग देतात, असंही त्यांनी सांगितलं. त्याशिवाय तळागाळात नवोन्मेषाला वाव देण्यातही या क्षेत्राची भूमिका महत्त्वाची असल्याचं त्या म्हणाल्या. कृषी क्षेत्रानंतर देशात सर्वाधिक रोजगार निर्मिती करणारं हे क्षेत्र असल्याचं त्यांनी सांगितलं. जागतिक पटलावर देखील एमएसएमई क्षेत्र सर्वसमावेशक विकासासाठी महत्त्वाची भूमिका बजावत असल्याचं राष्ट्रपतींनी सांगितलं.